हाय मंडळी, कसे आहात? नमस्कार. मी आलेली आहे आत्ता शेतामध्ये. आता जस्टच देवीचं दर्शन घेतलं, म्हणलं चला सगळे शेतात आहेत तर शेतामध्ये पण जावं आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपलं घरचं शेत दाखवावं. तर आता आहे मी शेतामध्ये. तर शेतामध्ये लावलेला आहे शाळू आणि कलमी आंबे. आणि माझी आई, भाचे सगळे आता सध्या इथंच आहेत. म्हणजे दुपारी मी 4 वाजता आलेले आहेत. भांगलणीचं काम चालू आहे. ऊन कमी झाल्यानंतर शेतामध्ये म्हणजे खुरपणीचं काम करत आहेत. तर हे तुम्हाला मी दाखवते की आपल्या रानातलं शाळू. शाळू म्हणजे आता एकेकांना माहीत असतं नसतं, मी सांगते म्हणजे ग्रामीण भाषेत शाळू आणि आपल्या शहरी भाषेत ज्वारी. तर अशा कलमी आंब्याची बाग लावलेली आहे. त्याला टिप्पण देऊन सिंचनाचं पाणी सोडलेलं आहे. पाईप पण तुम्हाला दिसत असतील. आणि खूप छान असा हा <clears throat> आंब्यांच्या म्हणजे होंडीमध्ये मध्ये शाळू टोकनलेला आहे आणि ते पण तुम्हाला दिसत असेल. आणि वातावरण पण आता म्हणजे मावळतीचं झालेलं आहे. पूर्ण सूर्यास्त पण आता झालेला आहे. तर बघा तुम्हाला कसं वाटलं हे आंब्याची झाडे खूप छान असे, भोवतालचं वातावरण. आणि दोन्ही बाजूनी टोकनलेला हा शाळू. आणि खूप छान असा शाळू आहे. कलमी आंबे लावलेले आहेत. आणि इथं सगळेच येऊन बसलेले होते, तर म्हणलं चला आपण पण जावं, आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपली शेत पण दाखवावे. आणि सहसा मी पण आता खूप दिवस झाले आले नाही, तर म्हणले चला आपली पण फिरून व्हाय, म्हणजे फिरून होईल, शेतामध्ये सुद्धा जाणं होईल, सगळंच होईल. इथं पाण्याचं बोर आहे. आणि ह्या भागात सहसा करून म्हणजे ऊस कमी, पण शाळू, हरभरा, उडीद, मूग आणि जास्त करून द्राक्षाची बाग आहेत, हेच तुम्हाला जास्त दिसेल. तिथं आमचे आईसाहेब थांबलेले आहेत, त्यांना पण दाखवते.
तर हे आहे आमचं शेत आणि हे सभोवतालचं वातावरण. समोर आहे बाग. आता चाललेलो आहोत आम्ही घरी. तर म्हणलं चला बोलत बोलत आपल्या शेतीचा पण एखादा ब्लॉग तयार होईल किंवा आपली शेती पण दाखवता येईल. सूर्यास्त पूर्ण झालेला आहे, तुम्हाला दिसत पण असेल. तर इथं तुम्हाला दिसत पण असेल की शेजारच्या शेतामध्ये द्राक्षाची बाग लावलेली आहे आणि इथून आमची वाट आहे येण्या जाण्याची. किती सुंदर अशी द्राक्षाची बाग आहे बघा बरं. काय झालं? आणि हे आमच्या मासाहेब.
चला.
ओके.